गणेशोत्सव, ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर काही अनुचित प्रकार घडल्यास नागरिकांनी घ्यायची दक्षता या विषयावर इचलकरंजीतील पोलिसांनी प्रात्यक्षिकं सादर केली. तसंच मुख्य मार्गावरून संचलन करण्यात आलं. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या प्रात्यक्षिक आणि संचलनात गावभाग आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सहभागी झाले होते. इचलकरंजी शहर परिसरात गणेशोत्सव उत्साहात सुरू असून अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला ईद ए मिलाद आहे. या सण उत्सव काळात शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते. त्याचाच एक भाग म्हणून गर्दीच्या वेळी शहरात अनुचित प्रकार घडल्यास काय दक्षता घ्यावी, गर्दीवर नियंत्रण कसं मिळवावं आणि नागरिकांनी काय काळजी घ्यावी याविषयी पोलिसांच्या वतीनं शिवतीर्थावर प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रात्यक्षिकं झाली. शहराच्या मुख्य चौकात झालेली प्रात्यक्षिकं पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. त्यानंतर शिवतीर्थ ते झेंडा चौक मार्गावर संचलन करण्यात आलं. यामध्ये शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, गावभाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक महेश चव्हाण यांच्यासह अधिकारी, पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते.